हां मित्रांनो, आता आपण आहे की जे भारतातील एकमेव रेल्वे की जी आज भारतीय रेल्वेच्या आधिपत्याखाली नसून ती आज एक ब्रिटिश कंपनीच्या थोड्या आधिपत्याखाली आहे. मित्रांनो, ही आहे आपली शकुंतला एक्सप्रेस की जी यवतमाळ जिल्ह्यामधून जाते अचलपूर, यवतमाळ ते अचलपूर असा हिचा हा रेल्वेचा प्रवास होता. हा मित्रांनो त्यावेळेस म्हणजे तीनशे मैल म्हणजे आजच्या जवळपास एकशे ऐंशी ते एकशे नव्वद किलोमीटरचा हा रेल्वे महामार्ग होता. हा भारतातील असा एक मी रेव रेल्वे महामार्ग आहे की एकोणीसशे चोपन्न नंतर जेव्हा ज्या ब्रिटिश ज्या रेल्वे होत्या, ज्या ब्रिटिशांनी चालू केल्या होत्या, त्यांचं सर्व समायोजन जे होतं ते भारतीय इंडियन रेल्वेमध्ये झालं होतं मित्रांनो. परंतु हीच एक आमची अशी रेल्वे आहे की जिचं जिचं नाव शकुंतला एक्सप्रेस आहे, तर ती एक्सप्रेस आजसुद्धा ती आज ब्रिटिश कंपनीच्या आधिपत्याखाली आहे मित्रांनो. आणि ही जी आता आपण जे बघता की हे हे रेल्वे स्टेशन आहे त्या काळातलं मित्रांनो. हे जी रेल्वे जी आहे तर हिची जी सुरुवात जी होती ते एकोणीसशे तीन साली चालू चालू झाली होती आणि हिचं पूर्ण जे एकशे एकोणनव्वद ते एकशे नव्वद किलोमीटरचं जे रेल्वे रूटचे जे बांध बा हे आहे म्हणजे रेल्वे रूट टाकणं हे झालं होतं एकोणीसशे सोळामध्ये, म्हणजे एकोणीसशे सोळामध्ये सुरू झाली होती आणि एकोणीसशे तीनला हिचं बांधकाम सुरू झालं होतं म्हणजे रेल्वे लाईन टाकण्याचं. मित्रांनो, आपण बघू शकता की आता हे भग्नावशेष झालेलं आहे, कारण की आज जवळपास शंभर सव्वाशे वर्ष झाले या रेल्वे मार्गाला आणि भारतातील एकमेव अशी रेल्वे आहे मित्रांनो की जे भारत इंडियन रेल्वे भारत गव्हर्नमेंट त्याला दोन ते तीन कोटी रुपयाची रॉयल्टी देत होती. मित्रांनो, हे मुख्य रेल्वे ब्रिटिशांनी जेव्हा सुरू केली, British company C R P F, ही सी आर पी एफ नावाची कंपनीच्या अंडरमध्ये ही रेल्वे होती. आणि हिचा जो आपण बघता की आता बरेच हिचे जे रेल्वेचे ट्रॅक आहे तर हे काही म्हणजे खाली गेलेले आहेत तर काही नष्ट झालेले आहेत. आता हा हे जी रेल्वे ट्रॅक आहे याची अंतर जे आहे दोन फूट सहा इंच आहे मित्रांनो. हा हा रेल्वे ट्रॅक जो आहे तो हा दोन फूट सहा इंचाची याची रुंदी होती. आणि आता हा या रेल्वे मार्ग जो आहे तर या रेल्वे मार्गाचे इंजन होतं सुरुवातीला ते स्टीम इंजन होतं मित्रांनो. स्टीम म्हणजे वाफेवरचं इंजन होतं अगोदर एकोणीसशे चौऱ्याहत्तरपर्यंत, परंतु एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये वाफेचं इंजन बंद होऊन यामध्ये डिझेल इंजनचा उपयोग करण्यात आला एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे सोळापर्यंत. एकोणीसशे सोळामध्ये काय झालं मित्रांनो की ह्याच्यामध्ये बरंच नवीन करायसाठी काहीतरी करार चालू आहे आता, तर ते निश्चित आता आपण बघू की ही रेल्वे या नवीन पद्धतीने जी आपली ब्रॉडगेज रेल्वे आहे तर ती चालू होईल. तर मित्रांनो, आपलं हे नाव काय पडलं शकुंतला? शकुंतला नाव असं पडलं मित्रांनो या रेल्वे मार्गाला की त्यावेळेस स्वातंत्र्य सैनिक बळवंतराव देशमुख यांच्या पत्नीचं नाव होतं मित्रांनो शकुंतला आणि त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या पत्नी होत्या आणि त्यांचं ज्यावेळेस ही रेल्वे सुरू झाली त्यावेळेस तर त्यांनी पहिल्या त्या प्रवास करणाऱ्या होत्या या रेल्वेमध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर, त्यामुळे या रेल्वेला नाव त्यांनी त्यांच्या स्मरणार्थ शकुंतला देशमुख असे दिलेले आहे असे आम्हाला एका स्तोत्राहून समजले. आणि मित्रांनो, ही जी रेल्वे जी आहे ही त्यावेळेस ही अं, पंधरा डब्याची रेल्वे होती आणि याच्यात अ, या ही रेल्वे चालू व्हायच्या अगोदर, प्रवासी वाहतूक चालू व्हायच्या अगोदर जे यवतमाळ अ, जिल्ह्यामधील जो कापूस आहे तो कापूस अ, जे प्रमुख बंदर जे आहेत म्हणजे त्या जहाजावर टाकून तो कापूस जेव्हा विदेशात पाठवायचा होता त्यावेळेस त्याच्यासाठी रेल्वे मार्ग त्यावेळेस ब्रिटिशांनी चालू केला होता. आपण हा रेल्वे मार्ग आता आम्ही बघत आहे की आता याच्या पाठीमागच्या बाजूला बघा हे स्टेशन आहे. आज अ, याला या वास्तूला जवळपास सव्वाशे वर्ष झालेले आहेत मित्रांनो. तर आज आपण बघू शकता की एकशे सव्वाशे वर्ष अगोदर म्हणजे एकोणीसशे सोळामध्ये इथे भरपूर वर्दळ असतील, खूप लोक येत असतील, ट्रेनमध्ये बसत असतील. परंतु काळ बघा कसा मित्रांनो बदलते, हा काळ कोणासाठी थांबत नाही. आज ज्या ठिकाणी रेल्वे धावत होती, ज्या ठिकाणी लोक हे ये जा करत होते त्या ठिकाणी आज आपल्याला इथं भग्नावस्थेत दिसत आहे. आपण अपेक्षा करू मित्रांनो की हे रेल्वेचं डबल पुनर्स्थापन होईल आणि यामध्ये नवीन अ, रेल्वे या मार्गावर चालू होईल आणि या भागाचा पुन्हा विकास होईल. धन्यवाद.